अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणिजधाम रत्नागिरी यांचा पादुका दर्शन सोहळा 18 मार्च रोजी संपन्न झाला. या शुभदिनी शैक्षणिक उपक्रमांतर्गत 70 गरजू शालेय विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आले. यामुळे त्यांचा शाळेत जाणे येणे हा प्रवास सुखकर होईल. ओझर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील गोखले education society HL high school English मीडियममधील विद्यार्थिनी कुमारी कार्तिका परसराम वळवी ही यासाठी लाभार्थी ठरली आहे. शाळेतील प्राचार्य श्री चौधरी सर व उपप्राचार्य श्री साळवी सर व वर्ग शिक्षिका सौ उषा पाटील मॅडम यांच्या उपस्थितीत तिला सायकल देण्यात आली. यावेळी ओझर सेवा केंद्र अध्यक्ष श्री मनोहर शेजवळ, श्री हरिभाऊ शेजवळ, श्री शामराव शेजवळ, श्री मनोहर महिपत शेजवळ व विद्यार्थी शिक्षक उपस्थित होते.